म्हणून बोलवणे केले महाला प्रती. ते वाजवणारे काय कामाचे आहेत रे?
अरे.
नालायक. राणी.
नाराज.
अरे, पोटी संतती नाही.
हा.
आज गावात फिरण्यासाठी जातो, लोक मला पाहून तोंड फिरवतात की निपुत्र राजा सव्वा प्रहार दिवस येईपर्यंत याचं मुखचंद्र पाहू नये. अपमान वाटतो ग राणी, अपमान वाटतो.
धनी.
काय बी चाटा मारतस त्या.
ज्याप्रमाणे लोक तुम्हाला नावं ठेवतात, त्याचप्रमाणे मी सुद्धा चार आया बायामध्ये जर भजनाकरता गेली तर बाया मला नावं ठेवतात.
हा.
सव्वा पार दिवस येईपर्यंत या निपुत्र राणीचा चेहरा पाहू नये. जीवाला एवढा पश्चाताप येतो की देवा, मला मरण आलं तेवढं ठीक.
मर जावाल काय बस मग?
काय रे?
अहो म्हणे मग रोगाटेल कोंबड्या आहेत म्हणे, म्हणतो मर जावाल काय बस?
आताच तुला वेळ भेटला का बोलायला?
नाही अहो म्हणे का रे रोगाटेल कोंबड्या आहेत ना म्हणे.
आताच वेळ भेटला का तुला नालायका?
मग बरोबर आहे ना.
काय बरोबर आहे?
जो बी राजा आहेस तो बी मरत माल पोर नाही सोर नाही.
हा.
बाई आमना गरीब ना घर मा गवार मात नाही. सकाळी दिन निघना कोणी चहा कोणी म्या कोणी भाकर कोणी काकर.
अरे बाबा, तसं नसतंय.
काही काही चांगला निघातच नाही तर आमनागत गंडा अंडा बोलता जातच मग.
अरे बाबा, तसं नसतंय.
कसं?
अरे, या कर्माच्या गोष्टी असतात.
धर्मान भाऊ.
गेला रे, चांगला माणूस होता तो.
मग कर्म कोण?
अरे, नशिबाच्या गोष्टी असतात त्या.
हा.
अरे, त्या देवाने द्यावं आणि आपण घ्यावं.
हा.
हा, देवाने द्यावा आणि आपण घ्यावं.
माणिकपूर.
हा.
द्या.
आठवणी तुला अजून हं?
देवानं द्यावं.
आपण घ्यावं.
देवान द्यावं ना आपण नाही घ्यावं.
आणि मग
आपण गोदडी मग कष्ट करू तोय भेटस ते. म्हणे देवान द्यावं ना आपण घ्यावं. देव का रिकामा आहे का देवाले? त्यालाच कोणी देतं बरं आहे. मग आपल्या गोदड्या पांढऱ्या पडतात भाऊ. हा. हा बस ना मग. खरं बोलायला गे मग सगळी बाहेर राग येतो. हा, आव, आव, आव. मग म्हणे देवान द्या. देव का देव आपले आपलं करतो हा. म्हणे देवान राजाला काय आकाची दिवाळी माहिती. ए, आम्ही 2-2 किलो बनते.
मागं जा रे तू आता.
आणि म्हणे देवान द्यावा म्हणे.
आता बंद कर ना.
राणी.
देवान बिचारान तमाशा बी काढली ना बँड बी काढली ना तो काल बी.
राणी.
महाराज.
म्हणे देवान
अरे.
तुला माहितीये का?
का?
राणी, तुला माहिती आहे का?
धनी. नाही.
म्हणून माझी अपेक्षा एकच, तीर्थक्षेत्राला जावं, देवदेव करावं, कुठल्या तरी देवाला माझी दया येईल आणि मला पुत्राची प्राप्ती होईल अशी मला अपेक्षा आहे ग.
बरोबर आहे, कारण की तुम्ही काशी यात्रेला गेले, त्या ठिकाणी विश्वनाथाची भक्ती केली. या वयामध्ये जर कधी देव आपल्या नवसाला पावला, एखादा मुलगा.